गीताच रेसिपी रेसिपीमध्ये तुम्हाला सर्वांचे मनापासून स्वागत आज आपण मस्त अशा बाजरीच्या बिबड्या कशा करायच्या ते पाहणार आहोत आणि ह्या बिबड्या खायला खमंग खरपूस अशा लागतात चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात तर त्यासाठी आपल्याला इथे एक किलो बाजरी पाव किलो हरभरा डाळ पाव किलो तांदूळ पाव किलो मटकी आणि पाव किलो ज्वारी लागणार आहे तर आता हे सर्व धान्य आपल्याला मध्यमाच्यावर खरपूस असे भाजून घ्यायचेत तर सर्वात आधी कढई थोडीशी गरम झाल्यावर यामध्ये बाजरी टाकून घ्यायची आणि मध्यमाच्यावर ही बाजरी आपल्याला खरपूस भाजून घ्यायची आहे तर इथे बाजरी भाजताना थोडासा रंग चेंज होईल इतपत आपल्याला बाजरी भाजून घ्यायची आहे साधारण चार ते पाच मिनटं बाजरी भाजायला लागतात तर इथे रंग चेंज झाला आहे आता ही बाजरी आपण एका परातीत काढून घेऊयात तर ही थंड करायला ठेवायची आणि आता कढईत ज्वारी टाकायची आणि ज्वारीचा हे हलकासा रंग चेंज होईल इतपत आपल्याला ज्वारी भाजून घ्यायची आहे तर इथे ज्वारी छान अशी खरपूस भाजून झाली आहे तर आता भाजलेली ज्वारी एका ताटात काढून ठेवायची आणि आता लगेचच यामध्ये मटकी टाकून घ्यायची आणि मटकी छान अशी रंग चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे तर तुम्ही पाहू शकता मटकी छान अशी फुलली आणि भाजली आहे तरीसुद्धा एका ताटात थंड करण्यासाठी काढून घ्यायची आणि आता त्याच कढईत हरवऱ्याची डाळ भाजून घ्यायची आहे तर हरभऱ्याची डाळ भाजताना गॅस थोडासा मोठा करायचा आणि ही डाळ भाजून घ्यायची तर सर्व जिन्नस भाजताना सतत हलवत भाजून घ्यायचे तर इथे डाळ छान अशी भाजून लागले हलकासा याच्यावर त्या डाळींवर आपली डाळ भाजून घ्यायची आता ही डाळ ही थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेई आता कडे तांदूळ टाकून ही तीन ते चार मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहेत तरी ते तांदूळ छान असे भाजून झाले आहेत चार ते पाच मिनिटात सर्वसायक्या भाजून घेतले आता गॅस बंद करायचं तांदूळ सुद्धा थंड करायला ठेवायचे आता हे सर्व भाजलेले धान्य आपल्याला फॅन खाली थंड करून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड झाल्यावर आपल्याला हे मिक्सर मध्ये दळून घ्यायचे तर आता इथे सर्व पदार्थ छान असे थंड झालेत आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायची पाहिजे बाजरी वाटून घ्यायची तर आपल्याला हे रवाळ असं वाटून घ्यायचं आहे तरी ते असं वाटून घेतलेलं आहे अशा पद्धतीने हे झाड सर वाटून घ्यायचे आणि सर्व आता एकत्र वाटून घेतल्यानंतर आपल्याला हे चाळून घ्यायचे तर आता हे वाटलेलं एका भांड्यात काढून घेऊया भाज्या तर अशा पद्धतीने सर्व धान्यांची भरडी ते काढून झालेली आहे आणि आता हे सर्व धान्य व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचेत आता ही, ही बरड सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये ठेचा घालायचा आहे तर, तर त्यासाठी इथे तीन लसणाच्या मोठ्या कांड्या घेतलेल्या आहेत त्या सोलून घ्यायच्यात आणि वीस ते पंचवीस हिरव्या मिरच्या घ्यायच्यात आणि ह्याच्यात थोडंसं मीठ टाकून आपल्याला याचा ठेचा करून घ्यायचा आहे तरी ते तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता पण ह्या बिबड्या तिखटच छान अशा लागतात आणि त्या हा ठेचा छान असा वाटून झालेला आहे तर आता हा ठेचा सर्व मिश्रणात टाकून आहे आता यामध्ये पाववाटी तीळ घालायचे आता इथे यामध्ये पाणी घालून आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे मसाल्याचं आता हे मळताना आपल्याला या चवीनुसार मीठ घालायचं आहे आपण ठेच्यात थोडंसं मीठ घातलं होतं कारण ठेचा काळा पडू नये म्हणून आता या चवीनुसार मीठ घालून जागे हे सर्व व्यवस्थित सर मिक्स करून आणखीन पाणी घालून घे सर मळून घ्यायचे तर अशा पद्धतीने आपल्याला हे पी भरड भिजवून ठेवायचे आहे तर इथे हा भरडा आपल्याला रात्रभर असं झाकण ठेवून भिजत ठेवायचा आहे आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्याला हे थोडंसं वाटून घ्यायचंय तर इथे हे छान असं रात्रभर भिजलेलं आहे छान आंबूस झालेला आहे तर तुम्ही पाहू शकता हे पूर्ण कोरड झालंय तर इथे हा भरडा थोडासा जाडसर आहे तर आपल्याला हे व्यवस्थित थापता येण्यासाठी थोडस मिक्सरला फिरवून घ्यायचं त्याला पाणी न टाकताच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे तर अशा पद्धतीने हा बरडा वाटून घ्यायचा आहे म्हणजे आपल्याला हे व्यवस्थित थापलं जाईल आता हे एका भांड्यात काढून घेऊ तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व बरडा वाटून घ्यायचा आहे तिने इथं सर्व बरडा वाटून झालेला आहे तुम्ही पाहू शकता हे असं झालं पाहिजे व्यवस्थित ठापता आलं पाहिजे आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची तरी ते मी एक पूर्ण कर्डी इत बारीक चिड़न घथिंबीर स्वच्छ धुन न थोड़ी कोर तो ही कोथिंबीर मिक्स कर तर इथे हे सर्व तर अशा पद्धतीने व्यवस्थित सगळं मळून आहे आता याच्या बिबड्या करून घ्यायच्यात तर अशा पद्धतीने एक छोटासा लिंबावडा गोळा घ्यायचा एका सुती कपड्यावर किंवा तेरिकोटच्या कपड्यावर सुकायला घालायच्या आणि आता अशाच पद्धतीने सर्व बिबड्या करून घेऊयात आणि इथे मस्त अशा या बिबड्या आम्ही दोन दिवस कडक उन्हात वाळून घेतलेल्या आहेत छान अशा कडाक झाल्यात आता आपण ह्या तळून पाहूयात तर इथे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता ह्या बिबड्या तळून घेऊयात तर बिबड्या तळताना गॅसची फ्लेम ही मध्यमाच्यावर ठेवायची मध्यमाच्यावर हे छान खरपूस तळून आहेत म्हणजे आतपर्यंत छान तळल्या जातात तर ह्या बिबड्या तळायला जास्त वेळ लागत नाही हे सगळं धान्य आपण भाजून घेतल्यामुळे ह्या पटकन तळल्या जातात आणि छान अशा अच्छा खरपूस लागतात तर अशा पद्धतीने दोन्ही साईडनी छान खरपूस तळून घ्यायच्यात आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटते हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेलायकॉनवर क्लिक करा तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत धन्यवाद